एक ते पाच फेब्रुवारी हा काळ कन्या राशीसाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण या सहा दिवसात अनेक सूक्ष्म ग्रहस्थिती आणि योग सक्रिय होऊन तुमच्या आयुष्यात अचानक वळण घडवू शकतात. बुध ग्रह तुमचा स्वामी असल्यामुळे विचार, संवाद, निर्णय आणि मानसिक स्थैर्य यावर या काळाचा थेट प्रभाव आहे. बाह्य घटनांपेक्षा आतल्या अंतर्मुखतेचा, लपलेल्या सत्यांचा आणि नातेसंबंधातील बदलांचा या काळात जोरदार अनुभव येणार आहे. ही वेळ तुम्हाला तुमच्या आयुष्यातील काही सत्यांची जाणीव करून देईल आणि काही नात्यांचे मुखवटे उघड करेल. कामकाज, आर्थिक बाबी, कुटुंबियांशी नातेसंबंध आणि मानसिक आरोग्य यावर या काळात सूक्ष्म पण निर्णायक परिणाम होईल. या काळातील प्रत्येक घटना, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक अनुभव तुमच्या भविष्यासाठी दिशा ठरवणार आहेत. त्यामुळे संयम, निरीक्षण आणि विचारपूर्वक कृती या सहा दिवसांचा प्रमुख मंत्र असणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर एक आहे, लपलेलं सत्य उघड होणार. या काळात तुम्ही ज्या गोष्टींकडे काहीतरी बरोबर नाही अशा भावनेने पाहत होता त्यांचे धागे अचानक जुळू लागतील. एखाद्या व्यक्तीचे बोलणे आणि वागणे यातला फरक स्पष्ट दिसेल. आधी दुर्लक्ष केलेल्या छोट्या घटना, शब्द आणि संकेत यांचा अर्थ आता उमगेल. तुम्हाला कळेल की काही गोष्टी तुमच्यापासून मुद्दाम लपवल्या गेल्या होत्या. काहींसाठी हे सत्य नातेसंबंधाशी जोडलेले असेल, तर काहींसाठी काम, पैसे किंवा कुटुंबातील एखाद्या निर्णयाशी हा उलगडा भावनिकदृष्ट्या अस्वस्थ करणारा असला तरी तुमच्या भविष्यासाठी तो अत्यंत आवश्यक आहे. कारण या सत्यामुळे तुम्ही चुकीच्या व्यक्तींवर ठेवलेला विश्वास मागे घ्याल आणि योग्य अंतर ठेवण्याचा निर्णय घ्याल. या उघडकीमुळे तुमच्या मनात आता पुरे झाले अशी ठाम भावना निर्माण होईल आणि तुम्ही आयुष्यातील काही गोष्टी कायमस्वरूपी बदलण्याचा निर्णय घ्याल. नंबर दोन आहे, आर्थिक बाबतीत अनपेक्षित वळण. अडकलेले पैसे, जुने व्यवहार, थांबलेली देयके किंवा कोणाकडून अपेक्षित असलेली रक्कम अचानक मिळण्याची शक्यता आहे. काहींना एखाद्या जुन्या गुंतवणुकीचा फायदा दिसेल, तर काहींना एखाद्या व्यक्तीकडून परतावा मिळेल ज्याची तुम्ही आशा सोडली होती. परंतु इथे एक महत्त्वाची बाब आहे, अचानक पैसा आल्याने खर्च करण्याची इच्छा वाढेल. घरासाठी, स्वतःसाठी किंवा कुटुंबासाठी मोठे खरेदी निर्णय घ्यावेत असे वाटेल. या ठिकाणी संयम ठेवणे गरजेचे आहे, कारण हा पैसा तात्पुरता दिलासा देणारा असू शकतो. दीर्घकालीन स्थैर्यासाठी योग्य नियोजन आवश्यक आहे. काहींसाठी कर्जफेडीची संधी येईल. हा काळ आर्थिक शिस्त लावण्याचा आहे. योग्य नियोजन केल्यास पुढील काही महिन्यांची आर्थिक चिंता कमी होईल. नंबर तीन आहे, नातेसंबंधातील मुखवटे गळणार. तुम्ही ज्या व्यक्तींना मनापासून आपले समजत होता त्यांच्याबद्दलचे तुमचे आकलन बदलू लागेल. एखाद्या व्यक्तीचे खरे हेतू तुमच्यासमोर येतील. त्यांचे वागणे, बोलणे आणि मागील काही प्रसंग यांची साखळी जोडली जाईल. यामुळे मनाला धक्का बसेल, कारण विश्वास तुटणे ही सर्वात वेदनादायक गोष्ट असते. पण या अनुभवातून तुम्ही लोकांना ओळखण्याची क्षमता अधिक प्रगल्भ कराल. पुढे कोणावर विश्वास ठेवायचा आणि किती ठेवायचा याचे स्पष्ट भान तुम्हाला येईल. काही नाती या काळात दूर जातील, तर काही नाती अधिक मजबूत होतील, कारण जे खरे आहेत ते तुमच्या बाजूने ठाम उभे राहतील. नंबर चार आहे, करिअर आणि कामाच्या ठिकाणी मोठी जाणीव, निर्णायक वळण. कामाच्या ठिकाणी एखादी गोष्ट तुमच्या लक्षात येईल जी आत्तापर्यंत दुर्लक्षित होती.
एखादा सहकारी, एखादी योजना किंवा एखादा निर्णय तुमच्यावर परिणाम करणारा ठरेल. तुम्हाला जाणवेल की काही लोक तुमच्या प्रगतीत अडथळा आणण्याचा प्रयत्न करत होते. तुम्ही योग्य वेळी सावध झालात तर मोठे नुकसान टाळू शकता. वरिष्ठांकडून अचानक कौतुक, जबाबदारी किंवा नवीन संधी मिळू शकते. काहींसाठी नवीन दिशा, नवीन काम किंवा नवीन प्रस्ताव येण्याची शक्यता आहे. हा काळ तुमच्यासाठी करिअरमध्ये जागरूकतेचा आहे. कुणावर किती विश्वास ठेवायचा, कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचे नाही आणि स्वतःची किंमत ओळखून पुढे जायचे याची तीव्र जाणीव होईल. नंबर पाच आहे मानसिक ताण आणि अंतर्मुखता. आतल्या प्रवासाची सुरुवात. या काळात तुमचे मन बाहेरच्या घटनांपेक्षा आतल्या विचारांनी अधिक व्यापलेले राहील. भूतकाळातील प्रसंग, काही अपूर्ण संवाद, काही न सांगितलेल्या भावना पुन्हा डोकावतील. तुम्हाला जाणवेल की अनेक गोष्टी तुम्ही मनात दाबून ठेवल्या होत्या, आता त्या वर येऊ लागतील. यामुळे अस्वस्थता, चिडचिड, एकटेपणाची भावना निर्माण होऊ शकते. लोकांमध्ये असूनही मन एकांत शोधेल. हा काळ स्वतःला समजून घेण्याचा आहे. तुम्ही नेमके काय अनुभवत आहात, कोणत्या गोष्टी तुम्हाला त्रास देतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला शांतता देतात याचा स्पष्ट विचार कराल. ध्यान, शांत संगीत, लेखन किंवा निसर्गात थोडा वेळ घालवणे तुम्हाला मानसिक स्थैर्य देईल. या अंतर्मुखतेतून तुम्हाला स्वतःबद्दल काही महत्त्वाच्या जाणीवा होतील, ज्या पुढील निर्णयांमध्ये उपयोगी पडतील. नंबर सहा आहे घरातील वातावरणात अचानक बदल. कुटुंबातील हालचाल. घरात एखाद्या विषयावर गंभीर चर्चा होऊ शकते. एखादा जुना मुद्दा पुन्हा समोर येईल. कुटुंबातील एखादी व्यक्ती काही महत्त्वाची गोष्ट उघड करेल किंवा एखादा निर्णय सर्वांना घ्यावा लागेल. काहींसाठी मालमत्ता, घर बदल, दुरुस्ती किंवा कुटुंबातील जबाबदाऱ्यांबाबत निर्णय घेण्याची वेळ येईल. घरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण राहू शकते, पण याच प्रक्रियेत अनेक गैरसमज दूर होतील. तुम्ही या काळात मध्यस्थाची भूमिका पार पाडू शकता. शांतपणे ऐकणे आणि संयमाने बोलणे यामुळे परिस्थिती सावरता येईल. नंबर सात आहे आरोग्याबाबत सूक्ष्म इशारा. दुर्लक्ष नको. लहान वाटणाऱ्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. पोटाशी संबंधित त्रास, नसांमधील ताण, डोकेदुखी किंवा सतत थकवा जाणवू शकतो. झोपेची कमतरता किंवा अनियमित आहार याचा परिणाम स्पष्ट दिसेल. हा काळ शरीर तुम्हाला संकेत देत आहे की गती कमी करा, विश्रांती, पचायला हलका आहार आणि नियमित झोप अत्यंत आवश्यक आहे. काहींसाठी जुन्या आरोग्य समस्येची आठवण करून देणारा प्रसंग घडू शकतो. वेळेवर काळजी घेतल्यास मोठी अडचण टाळता येईल. नंबर आठ आहे निय नियतीचा अनपेक्षित संकेत, भविष्यासाठी दिशा. या पाच दिवसात एखादी अशी घटना घडेल जी वरवर साधी वाटेल, पण तिचा परिणाम दूरगामी असेल. एखाद्या व्यक्तीची अचानक भेट, एखादा संदेश, फोन किंवा मिळालेली माहिती तुमच्या विचारांना वेगळी दिशा देईल. तुम्हाला एखाद्या नवीन संधीची जाणीव होईल किंवा एखादा जुना मार्ग पुन्हा उघडल्यासारखा वाटेल. या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. मनात जे ठसते, जे वारंवार आठवते, तेच पुढील काळात तुमच्या निर्णयांचे केंद्र बनेल. हा काळ तुमच्या जीवनात पुढील काही महिन्यांचे बीजे रोवणारा आहे. तुम्ही घेतलेले छोटे निर्णयही मोठे परिणाम देऊ शकतात.
एक ते पाच फेब्रुवारी हा कालखंड कन्या राशीसाठी बदल, जाणीव आणि आत्मपरीक्षणाचा आहे. या पाच दिवसात तुम्ही काही सत्यांना सामोरे जाणार आहात, काही नात्यांमध्ये बदल अनुभवणार आहात आणि करिअर तसेच आर्थिक बाबींमध्ये अनपेक्षित संधी आणि अडचणींना सामोरे जाल. काही घटना थोड्या धक्कादायक वाटतील, पण त्या अनुभव तुमच्यासाठी शिक्षाप्रद ठरतील. या काळात संयम आणि सतर्कता राखणे महत्त्वाचे आहे. बाह्य परिस्थिती आणि लोकांच्या वागण्यावर नियंत्रण असणे शक्य नाही, पण तुमच्या प्रतिक्रियांवर पूर्ण नियंत्रण तुम्ही ठेवू शकता. अंतर्मुखता, विचारपूर्वक निर्णय आणि मानसिक स्थैर्य या सहा दिवसांचा आधार ठरतील. संपूर्ण सहा दिवसांचा अनुभव तुमच्या भविष्यासाठी दिशा दाखवेल, निर्णय घेण्याची क्षमता वाढवेल आणि आयुष्याच्या विविध क्षेत्रांमध्ये स्थैर्य आणेल. त्यामुळे या काळातील प्रत्येक घटना, प्रत्येक अनुभव आणि प्रत्येक संकेत याचा उपयोग समजून घेतल्यास तुमचे जीवन अधिक सुसंगत, शांत आणि प्रगल्भ बनवता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.